सध्या मी छत्रपती SAMBHAJI NAGAR जिल्ह्यातील एम I D C Waluj परिक्षेत्रामध्ये आहे. नावाजलेली ही वाळूज नगरी आणि याच वाळूज नगरीमध्ये आपण जर पाहता तर आता मोठ्या प्रमाणात खड्ड्याचं साम्राज्य इथं आपल्याला दिसतं आहे. निश्चितच हा खड्डा जो आहे ते तीस ते चाळीस फुटाचा हा खड्डा आहे आणि याच खड्ड्यामुळे जे आहे ते अनेक अपघातसुद्धा या कामगार चौकात झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. गेल्या अनेक दिवसापासून जे आहे ते या रस्त्याला या खड्ड्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. मात्र झोपी गेलेलं एम I D C प्रशासन जे आहे ते या रस्त्याच्या डागडुजीकडे जे आहे ते लक्ष वेधत नसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. निश्चितच ये जा करताना जे आहे ते वाहन चालकांना जे आहे ते या खड्ड्यांमधून वाहन काढताना जे आहे ते मोठा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आपण आता माझ्या पाठीमागे पाहू शकता, हा जो खड्डा आहे तो अपघातांना या परिसरातील नागरिकांना निमंत्रण देणारा ठरत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे या परिसरामध्ये खड्डे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. एम I D C Waluj परिक्षेत्र हे एक नावलौकिक असं वाळूज परिक्षेत्र आहे. या परिसरातील रस्ते जे आहेत ते गुळगुळीत राहणं महत्त्वाचं आहे. मात्र याच परिसरामध्ये जे आहे ते आता खड्ड्याचं साम्राज्य पसरल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. काही नागरिक आपल्यासोबत आहेत जे वाहनधारक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करू. दादा, या खड्ड्यामुळे काय त्रास होतो?
खड्ड्यामुळं भरपूर त्रास आहे साहेब. येताना दोन जण पडले, जाता येतात त्रास होतो. मोठ्याल्या गाड्या आपटतात, टायर फुटतात. कमीत कमी भरपूर इथं आता आठ पंधरा दिवसाच्या वर झालेले आहे. पूर्ण खड्ड्यामुळं भरपूर लोकांना त्रास आहे. शिप सुटती, जे कंपनीत येणारे जाणारे लोक येतात, खड्ड्यामुळं लोक गाडी इकडनं घेतात, येणारे लोकांना ऐकून त्यांना त्रास होतो, अंगावर पाणी उडवतो. परत काही गाडी खाली आल्या ॲक्सिडेंट वगैरे भरपूर होतात या चौकामध्ये. या खड्ड्यामुळे भरपूर काही ॲक्सिडेंट झालेले आहे आतापर्यंत.
किती दिवसापासून हा खड्डा आहे?
हे कमीत कमी आता एक पंधरा ते वीस दिवस झालेलं आहे का असं होऊन. पहिलं भरपूर होतं, पण त्याने बनवलं होता तो मागं.
अजून अजून काही खड्डे आहेत का?
हा खड्डे मागं पण आहे एक, हे असंच एम I D सीमध्ये मागं एक खड्डा आहे असं.
काय मागणी काय आहे तुमची?
मागणी काय, खड्डे व्यवस्थित व्हायला पाहिजे जेणेकरून.
या खड्ड्याचा काय त्रास होतो?
कंबर जाती.
किती दिवसापासून हा खड्डा पडलेला?
हे पंधरा दिवस झाले, महिना पंधरा दिवस झाले.
काय मागणी काय आहे?
काय रोडचं काम व्यवस्थित करायला पाहिजे.
अजून परिसरात खड्डे आहेत का रस्त्यावर?
आहेत की तिकडं पलीकडं जावा, त्या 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 साईडला तिकडं खूप मोठमोठे आहेत.
की असेच जे खड्डे आहेत ते M I D C Waluj परिक्षेत्रात जे आहेत ते ठिकठिकाणी आहेत. त्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना, वाहनधारकांना जे आहे ते मोठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. M I D C Waluj प्रशासनाने जे आहे ते या रस्त्याच्या डागडुजीकडे लक्ष द्यावं आणि रस्त्याची जी आहे ती दुरुस्ती करावी अशी मागणी जी आहे ती या परिसरातील वाहनधारकाकडून तसेच नागरिकातून केली जात आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, वाळूज, छत्रपती SAMBHAJI NAGAR.